जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे आणि आपण बघू शकता विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क पडलेले आहे. तर पहा, सत्याऐंशी मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघू शकता आपण एक्क्याऐंशी मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर त्र्याऐंशी मार्क, अठ्ठ्याऐंशी मार्क बघू शकता आपण, अठ्ठ्याऐंशी मार्क घेणारा विद्यार्थीसुद्धा आहे. त्यानंतर पंच्याऐंशी मार्कवाला विद्यार्थी आहे, चौऱ्याऐंशी बघू शकता आपण, नव्वद मार्कवाला विद्यार्थीसुद्धा आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर ब्याऐंशी मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर ऐंशी, ब्याऐंशी, एक्क्याऐंशी. त्यानंतर पुढे बघा चौऱ्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, त्यानंतर चौऱ्याऐंशी, ऐंशी, अठ्ठ्याऐंशीवाला विद्यार्थीसुद्धा आहे, बघू शकता आपण. त्यानंतर बघा चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशीवाले दोन विद्यार्थी आहे, शहाऐंशी. त्यानंतर बघा पुढे जर आपण बघितलं तर सत्याऐंशी, सत्याहत्तर, पंच्याहत्तर, ब्याऐंशी, एकोणनव्वदवाला विद्यार्थीसुद्धा आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण त्र्याऐंशी, ब्याऐंशी, त्यानंतर शहाऐंशीवाला विद्यार्थी आहे. पुढे जर चेक केलं आपण तर शहाऐंशीवाला परत विद्यार्थी, सत्याऐंशीवाला विद्यार्थी, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, सत्याऐंशी, एक्क्याऐंशी, ऐंशी, ब्याऐंशी. तर इथे जर आपण सेफ स्कोर जर बघायला गेलो आपण तर जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी मार्कवाला विद्यार्थी इथे सेफ असू शकतो किंवा पंच्याऐंशी प्लसवाला विद्यार्थी इथे सेफ असू शकतो पुरुष उमेदवार. महिलांचा इथे पंच्याहत्तर प्लस सेफ असू शकतो. बघू शकता चौऱ्याण्णववाला विद्यार्थी आहे. मला इथे दोन विद्यार्थी चौऱ्याण्णववाले दि मिळाले होते. मी पूर्ण यादी चेक केलेली नाही आहे, पण चौऱ्याऐंशी इथे Topper दिसतो आहे, आणखी असू शकते, आपण बघूया. अठ्ठ्याहत्तर, पंच्याहत्तर, त्यानंतर पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर त्र्याऐंशी, सत्याऐंशी मार्कवाले विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा शहात्तर, शहाऐंशीवाला परत विद्यार्थी आहे, ऐंशी, ऐंशी, म्हणजे पंच्याऐंशी प्लस इथे सेफ स्कोर असू शकतो इथे, असं मला वाटतंय, कारण की पोरं खूप कमी विद्यार्थी आहे इथे लेखी देणारे, एक हजार काहीतरीच विद्यार्थी आहे, जागा भरपूर आहे. अठ्ठ्याहत्तर आणि याचा कट ऑफसुद्धा आपण तुम्हाला सांगतोय की पंच्याऐंशी प्लस हा सेफ स्कोर असू शकतो जर तुमचं ग्राउंड चाळीसच्या आसपास असेल किंवा एक्केचाळीस बेचाळीस असेल तर. बघू शकता आपण चौऱ्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. पुढे जर आपण चेक केलं आपण शहाऐंशी, चौऱ्याऐंशी, त्यानंतर बघा एकोणपन्नास. पुढे जर चेक केलं आपण तर पंच्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा एक्क्याऐंशी, छप्पन मार्कवाला विद्यार्थी आहे. पुढे जर बघितलं आपण तर ऐंशी अठ्ठ्याऐंशीवाला विद्यार्थी आहे, बघू शकता आपण अठ्ठ्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर एक्क्याऐंशीवाला विद्यार्थी, सत्याऐंशीवाला विद्यार्थी. तर बघा आपण महिला उमेदवारांना मार्क बघूया. महिला उमेदवारांना जर मार्क जर आपण चेक करायला गेलो तर महिला उमेदवारांना बघू शकता एकाहत्तर मार्क आहे, सत्याहत्तर मार्क आहे. त्यानंतर बघा या मुलीला ऐंशी मार्क आहे, म्हणजे ऐंशी पंच्याहत्तर प्लस स्कोर हा महिलांसाठी सेफ झोनमध्ये जाऊ शकतो. बघू शकता महिला उमेदवारांना ब्याऐंशी मार्क आहे, सत्तर मार्क आहे. त्यानंतर बघू शकता पुढे जर आपण चेक केलं तर एकाहत्तर, त्यानंतर बघा एकोणऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी. बघू शकता महिला उमेदवारांना सुद्धा ऐंशी प्लस मार्क आहे. इथे बघू शकता चौऱ्याऐंशी, शहाऐंशी दोन महिला उमेदवारांना मार्क आहे. त्यानंतर जर आपण चेक केलं तर चौऱ्याऐंशीवाली महिला आहे. आणखी जर चेक केलं आपण तर ब्याऐंशीवाली महिलासुद्धा आहे. म्हणजे महिला उमेदवारांनासुद्धा हा पेपर थोडाफार सोपा गेला आहे असं म्हणू शकतो आपण. तर हा जो लेखीचे मार्क आलेले आहे हे आहे परभणी जिल्हा पोलीस भरती बावीस तेवीस दोन हजार चोवीस शिपाई लेखी भरती गुणांची यादी आहे. आणि इथे सेफ स्कोर आपण पुरुष उमेदवारांसाठी पंच्याऐंशी इथे सेफ म्हणू शकतो आणि महिला उमेदवारांचा पंच्याहत्तर किंवा सत्तर प्लस तुमच्या कास्टनुसार, ओपनसाठी अठ्ठ्याहत्तर प्लस आणि कास्टमध्ये जर तुम्ही असाल ओ बी सी वगैरे, ओ बी सी किंवा एस सी बी सी किंवा इतर एन टी वगैरे, तर तुम्हाला सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास मार्क असेल तर तुमचं होऊ शकते. आणि एस सी एस टी इतर ज्या कास्ट असतील त्यांच्यासाठी सत्तर प्लस किंवा अडुसष्टच्या आसपास मार्क असतील तर तुमचं होऊ शकते. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच.